शिक्षण म्हणजे मंदिर, पण जेव्हा मंदिरातच भयान सावल्या वावरू लागतात तेव्हा काळजाचं पाणी होतं. शिक्षण हवं तेव्हा खूप महत्त्वाचं आणि पवित्र असतं, परंतु जेव्हा ते शिक्षण काही चुकीच्या मार्गाने जातं तेव्हा त्याचं रूप किती भयंकर होऊ शकतं हे तुम्हाला कॉलेजच्या रॅगिंग प्रकरणातून कळू शकतं. पुण्यातल्या प्रसिद्ध बीजे मेडिकल कॉलेजमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. येथे काही सिनियर डॉक्टरांनी ज्युनियर डॉक्टरांची रॅगिंग केली आणि त्यांचा शारीरिक आणि मानसिक त्रास वाढवला. म्हणजे जे विद्यार्थी शिकायला आले होते त्यांच्यावर शिक्षणाच्या नावाखाली अन्याय झाला. या प्रकरणात ऑर्थोपेडिक्स विभागात शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांनी त्यांच्या सिनियर डॉक्टरांवर रॅगिंगचा आरोप केला. या सगळ्याची सुरुवात झाली होती विभागात. त्याची तक्रार गेली अधिष्ठात्याकडे, पण कोणीही ऐकलं नाही. अखेर पीडित मुलांच्या घरच्यांनी थेट मंत्रालय गाठलं. कॉलेजनं दोन आरोपी डॉक्टरांना 6 महिन्यांसाठी निलंबित केलंय. पण प्रश्न असा आहे की ही शिक्षा पुरेशी आहे का? शिवाय मंत्रालयापर्यंत हे प्रकरण गेलंय म्हणजे नेमकं असं काय घडलंय? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तर मंडळी, एका प्रसिद्ध न्यूज संस्थेने दिलेल्या माहितीनुसार ससून रुग्णालयाशी संबंधित बीजे मेडिकल कॉलेजमधील ऑर्थोपेडिक्स विभागात पहिल्या वर्षात शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांनी आपल्यावर रॅगिंग केल्याचा आरोप केला. त्यानुसार त्यांचे सिनियर डॉक्टर त्यांना डोक्यावर कधी थंड तर कधी गरम पाणी ओतून घेण्यास भाग पाडत होते. या विद्यार्थ्यांनी आपली तक्रारीची सुरुवात ऑर्थोपेडिक्स विभागाचे प्रमुख डॉक्टर गिरीश बारटक्के यांच्याकडे केली होती, पण तक्रारीला आवश्यक ती दखल घेतली गेली नाही. त्यानंतर त्यांनी ही गोष्ट ससून रुग्णालयाचे डीन डॉक्टर एकनाथ पवार यांच्याकडेही सांगितली, पण तिथेही तक्रारीवर योग्य कारवाई करण्यात आली नाही. अखेर पीडित विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांनी मुंबईतील वैद्यकीय शिक्षण विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर विभागाने एक चौकशी समिती स्थापन केली, ज्याच्या अहवालानंतर दोन विद्यार्थ्यांना 6 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आले. एबीपी माझा या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर पवार यांनी या प्रकरणावर मौन राखलेलं आहे. त्यांनी पवार कोणतंही भाष्य करण्यास नकार दिलाय. बीजे मेडिकल कॉलेज सारख्या प्रतिष्ठित महाविद्यालयात असं काही घडल्यानं वैद्यकीय क्षेत्रात एक मोठी धांदल माजली आहे. महाविद्यालय प्रशासनाने या गोष्टीची जाहीर वाच्यता होऊ नये म्हणून अनेक उपाययोजना केल्या होत्या, पण विद्यार्थ्यांच्या नातेवाईकांनी मंत्रालय पातळीवर तक्रार केल्यामुळे हे प्रकरण उघडकीस आले. पीडित विद्यार्थ्यांच्या कुटुंबाने मंत्रालय पातळीवर धाव घेतली आणि त्या दबावामुळे कॉलेज प्रशासनाने तातडीने रॅगिंग विरोधी समितीची बैठक बोलावली. त्यात पीडित आणि आरोपी विद्यार्थ्यांची बाजू ऐकली गेली आणि त्यानंतर आरोपींवर एक सेमिस्टरसाठी कारवाई करण्यात आली. याआधी 2006 मध्ये देखील बीजे मेडिकल कॉलेजमध्ये रॅगिंगच्या घटना घडल्या होत्या, ज्यात प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना रात्री उशिरा बुद्धिबळ खेळायला जबरदस्ती केली गेली होती. त्यानंतर 2024 मध्ये देखील पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यावर रॅगिंग करण्यात आलं. मंडळी, पण मेडिकल कॉलेजमध्ये रॅगिंग होण्याचा हा काही पहिला प्रकार नाहीये. याआधीही मुंबईतील नायर वैद्यकीय महाविद्यालयात शिकणाऱ्या डॉक्टर तरुणीने स्वतःला संपवून घेतलं होतं. तिचं नाव होतं पायल तडवी. पायलवर वरिष्ठ डॉक्टर सतत मानसिक छळ करत असल्याचा आरोप केला जात होता. या छळाला कंटाळून पायलने टोकाचं पाऊल उचललं होतं. पायलला सतत तिच्या आदिवासी असल्यामुळे हिनवलं जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती.
पायल ही मूळची जळगावची रहिवासी होती. आदिवासी समाजातील पायल ताडवी एक गरीब घरातून वैद्यकीय शिक्षणासाठी मुंबईत आली होती. नुकतंच तिचं लग्न देखील झालं होतं, पण तिच्या सर्व स्वप्नांना एका क्षणात धक्का लागला, कारण पायलने नायर रुग्णालयात गळफास घेत स्वतःला संपवून घेतलं होतं. आदिवासी असणं पायलसाठी एक प्रकारचा अभिशाप ठरला होता, कारण तिला राखीव कोट्यातून वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश मिळाला होता आणि यामुळे नायर रुग्णालयातील 3 वरिष्ठ डॉक्टरकडून तिचा वारंवार मानसिक छळ केला जात होता. कॅन्टीनमध्ये तिच्यावर कमेंट करणं, व्हॉट्सअप ग्रुपवर तिला वाईट वाटेल असं मेसेज करणं, असे प्रकार 3 महिला सिनियर डॉक्टर्सकडून करण्यात आले होते. या सर्व छळाला कंटाळून पायलने नायर वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये तो टोकाचा निर्णय घेतला होता. या दोन्ही घटना बघता रॅगिंग एखाद्या विद्यार्थ्याच्या मनावर किती आघात करू शकतं हे लक्षात येतं. त्याचा प्रभाव त्याच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरही होऊ शकतो. त्यामुळे शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि आदरपूर्वक वातावरण प्रदान करणं अत्यंत आवश्यक आहे. रॅगिंगला कायदेशीरदृष्ट्या निषिद्ध करण्यात आलेलं आहे, परंतु त्याची जागरूकता आणि अंमलबजावणी अजूनही पूर्ण प्रमाणात कार्यान्वय होत नाही. त्यामुळे प्रत्येक शिक्षण संस्थेला विद्यार्थ्याच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांमध्ये रॅगिंग सारख्या निंदनीय प्रथा आणि मानसिक छळाच्या विरोधात जागरूकता निर्माण करणं अत्यंत महत्त्वाचं ठरलंय. यासाठी शिक्षण संस्थांनी कडक नियम आणि कारवाईचा समावेश करून विद्यार्थ्यांना एक सुरक्षित, आदरपूर्ण आणि बंधुत्वाचं वातावरण दिलं पाहिजे. तसेच रॅगिंगच्या प्रकरणात त्वरित आणि कठोर कारवाई करण्यासाठी प्रशासनाला नेहमी तत्पर असावं लागेल, जेणेकरून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. मंडळी, या सगळ्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.